काम बी म आटपली वर कस आता मस्त पेकी निवांत घेतो मस्त पैकी प्रसाद डोके होती आईला मला रानातली कामं सांगून काही नाही यार झोपला येऊ माणूस याला लाज नाही थोडी बी नाही यांची झोप मोड केली ना मी बी बायको काय झालं कोण काय झालं छान दिसते मी हे जे झालं उठले का होते अऊ उठले का होते अ अरे झोपो रे मग छान दिसते का मी लो तो भाले रे तोंड्याचं काय म्हणले कोण झोपो काही सेकंदात लागत या माणसाला काय माणूस आहे हो आरे हाड हड सोंडे झाले तांधळात काय तू सोंडेला हाड म्हणती का कुत्र्याला हाड म्हणती इथं कुत्र बी नाही सोंड बी नाही कुणालाच हाड नाही म्हणलं तुमचे कान वाचतात का बघा बरं ते शेजारचा तात्या आहे ना ऐकायला यायचं यायच कानात त्याच्या काहीच नाही राहिलं हे उद्योग झाला होता भलताच कान वाचतात का काय तुमचे तू नाही बोलली मी काहीच नाही बोललो मी काय काय बोलू एकटीच बरं का मी कुत्र नव्हतं आलं कुत्र काय ते काय दार लावलंय कुत्र कसं येईन बघा बरं लक्ष ठेव बर का ते यतो इधर वेणबी तडाव मुतून जाते यायचं कुतरडे दे या लक्ष्य ठेवायला बसले मी बरं मी काय म्हणते झोपताय का ऑप्शन हेद आपल्याकडं मला आता काय वाजलं काहीच नाही मला <coughs> थोडासा असं <है> आहे ना <coughs> होता अरे ठसका असं लागतो असं ना वाजत असं आव... काय वाजलंच ना तुमचे खरंच कान वाजत नाहीत ना कान बघा बर कानात एखादी वाजू का तुमच्या नाही नाही नक्की नाही वराडलं काय आहे रस्त्याला कुत्र सुद्धा नाही आणि कोण वरडणारे यायला का कोणाला नाही रे बाबा बास व्हायला लागलय लिंबू बिंबू वाला काय नाही लिंबू बिंबू वरडलं नाही मला काम नाही करू लागलेलं माणूस त्याला किती बरं करू लागा झोप कशी एवढी असू शकते काय ओरडलं काहीतरी ओरडलं आता कोण आहे रे तिकडा कोण आहे कोण कोणच नाही प्या काय वाजलं मग काहीच नाही प्या तुम्ही घरताय

मी काय म्हणते चला ना मला तेवढं भर नको चला की काहीतरी ओरडलं काय वाजतंय रे सारखं काहीच नाही वाजलं पे वाजलं काहीतरी आता पाव आलं हा पाहुल आला काय खायची छान पाव अरे काही पाव आलं ए पाहू आले थोडं गट थोडे पुरलं बापा माणसं देत पेन पू काय वाजू तर रे पाव नाही विकायचे का तुमच्या झोपामुळ झोपा गत पाव घे त्याला आणि कुत्र्याला खाऊ घाल पण परत प्या करू नको मानव इथं माणसं झोपल्यात लागेल प्या मला कळण नेमकं कुठं वाजत आहे नाही वाजत गाड्या झोप झोप नाही लागत तुम्हाला चला आपण बरं नको मला झोप दे आता लक्ष ठेव पाव आल्याकडे त्याला आहे ना गोटा झाली एखादा मुंग्या भी झाले तांदळा ते काय मुंग्या भी झाले लाल झाड मुंग्या हाड हाड कोण म्हणलं अट कुत्र बोगद होता तिथे शेजारचं राणी म्हणजे कुत्र्याचे नाव है का बायचे नाव है अहो ती राणी राणी आपपाची राणी ए अप्पा तू जा आयला तेजा ओ भांडायला इनाप्पा अरे झोपायला देला कसा खल्ली तो मी काय म्हणते नाही झोप लागत तर चला ओ मामू शे कबुते

तो टाकली तोंडात मी नाही टाकली मला बी असं वाटलं पडली कुठून तरी पडली नाही पडली तरी म्हणलं आईल मी झोपले कुत्री कशी यायला लागली पावाला कसा यायला लागला ले शानी रे तू हा मी नाही काय केलं काय पुरावा मी केलं म्हणून मी तांदूळ दिशी तेव्हा बघा मुंग्या काढल्या किती मुंग्या मिळाल्या त्याच्यात हात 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 बघितलं मी तुझा तुझा हात होता कळला का मी दिवस रात्र बरोबर तुम्ही हात माझा नाही हात मग बघतान का आईला तू ये ना झोपन कॅन्सल का मी आले होणार का जाशीन कॅन्सल नाही रानात जाऊन झोपणार आहे ना मग ते उसाचं बार बी बदला आणि खालच्या उसाला बी पाणी लावा तुला एवढा हाड हाड करायला जोडे ना पिपाने करायची जोडे ना तुझा तूच बार बदल तुझ्या तेवढं करा की आता खाली चालले तर आणि हाड खाली कुत्रा येईन परत खाली कुत्रा येईल यायला डोक्याला ताप नाही या माणसाचा